मित्रांनो, सर्वांचे हार्दिक स्वागत. विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह संकुल निंभोरा अमरावती येथे आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतच असतो, परंतु परीक्षेच्या दिवसांमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना अकॅडमिक्स आणि प्रोफेशनलिझम, अभ्यासाची तयारी, परीक्षेची तयारी, अभ्यास करण्याच्या पद्धती यावर सुद्धा मार्गदर्शन सत्र आयोजित करतो आणि स्वतःसुद्धा त्यांना गाईडलाईन्स देतो. 12वी बोर्डाची परीक्षा Feb. 2025ची 11 तारखेपासून सुरू होत आहे आणि त्या अनुषंगानं आपण पाचही वसतिगृहांच्या विद्यार्थ्यांना आणि सोबतच हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला काही मार्गदर्शन आमच्या अनुभवाच्या आणि ज्ञानाच्या बळावर करतोय, ते सर्वांनी कृपया लक्षात घ्यावं. बोर्डाच्या सिलेबसनुसार विविध विषयांमध्ये वेगवेगळ्या टॉपिकवर उपलब्ध असलेल्या व्हिडिओज आणि ऑडिओज तुम्ही ऐकू शकता, पण त्या मोबाईलचा वापर तुम्हाला आवश्यकतेनुसारच करायचा आहे, तेवढ्यापुरता अकॅडमिक्ससाठी, परीक्षेच्या तयारीसाठी, आणि तो मोबाईल बाजूला ठेवून द्यायचा आहे. कारण मेन फोकस हा वाचन, लिखाण आणि प्रॅक्टिस, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स यांचे जे कॅल्क्युलेशन्स आहे, थेरम्स आहे, ते पाठांतर करणे, लिहून पाहणे, त्याचा उपयोग तुम्हाला प्रश्नाची उत्तरं देताना नक्कीच होणार आहे. प्रश्नोत्तर लिहून पाहिल्यामुळे डोळे, कान आणि हात या तिन्हींचा वापर होतो आणि त्याचा उपयोग नक्कीच आपल्याला काही गोष्टी स्मरणात ठेवायला, लक्षात ठेवायला, एकाग्रचित्त होण्यासाठी किंवा मेमरी पॉवरसाठी होत असतो. त्यामुळे सराव, सराव आणि सराव, म्हणजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, असं ते समीकरण आपल्याला जुळवून आणायचं आहे. अत्यंत महत्त्वाचं जर आपण एक गोष्ट विचार घेतली, त्यातले चार मुद्दे. पेपर पूर्ण सोडवायचा आहे, जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करायचे, प्रश्नांची उत्तरे त्या प्रश्नाला असलेल्या मार्कांच्या अनुषंगाने, 1 मार्काचे, 2 मार्काचे, 3 मार्काचे, 4 मार्काचे, 5 मार्काचे, मुद्देसूद उत्तरं त्या अनुषंगाने व्यवस्थित लिहायचे आहे. प्रश्न एखादा कठीण वाटत असला तर त्याला व्यवस्थित वाचायचा, समजून घ्यायचा आणि त्याच्याशी रिलेटेड रेफरन्सनुसार, कारण त्याचं एक्झॅक्ट उत्तर कठीण असल्यामुळे आपल्याला कदाचित वेळेवर आठवत नाही किंवा आपण ते केलेलं नसतं, पण संदर्भ घेऊन ते उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा. तो प्रश्न असा सोडून द्यायचा नाही, स्पेशली 3 मार्क, 4 मार्क, 5 मार्कवाले क्वेश्चन्स, कारण तुमच्या मुद्द्यांनासुद्धा काही मार्क्स दिल्या जातात. तर प्रश्न सोडून देण्यापेक्षा त्यात काहीतरी लिहिलं तर त्याचे मार्क्स नक्कीच आपल्याला मिळतील. लास्ट बट not least एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे प्रत्येक पेपरच्या शेवटी, परीक्षेमध्ये या 12वी बोर्डाच्या प्रत्येक पेपर दिल्यानंतर शेवटी आपण सोडवलेले प्रश्न उत्तरं एकदा पुन्हा वाचून बघायचे, चेक करायचे. काही त्याच्यात त्रुट्या असल्या, चुका असल्या तर इमिडिएटली तुम्हाला त्या तिथल्या तिथे पूर्ण करता येतील आणि मार्क्स मिळायला, त्या प्रश्नावर मार्क जे दिलेले असतात ते मिळायला सोपं राहील. तर अशा प्रकारे जर तयारी करून आपण रेडी झालो, तुम्हाला असं वाटतं 12वी बोर्डाची ही परीक्षा आपल्याला नक्कीच चांगलं यश संपादन करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणारी आहे. आमच्या सर्वांच्या आपणाला शुभेच्छा आहेत. Practice and consistency makes man perfect and leads to success. आपले शुभेच्छुक गृहप्रमुख, गृहपाल, सर्व कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी मित्र, विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह संकुल, निंभोरा, अमरावती. Do your best and come out with flying colours. धन्यवाद. मी आशिष हाडके, आपल्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली. धन्यवाद.